शेतकऱ्यांचे नेते रविकांत तुपकर यांना आंदोलनातून पोलीस प्रशासनाने उचलले. रविकांत तुपकर हे नागपूर येथे दाखल झालेले होते. ते आपल्या असंख्य शेतकरी व हजारो कार्यकर्त्यांना घेऊन विधान भवनावर निघालेले आहेत. त्यांच्या ताब्यामध्ये असंख्य शेतकरी हे आपल्यासोबत कापूस आणि सर्व घेऊन आलेले आहेत. रविकांत तुपकर यांचा हा ताफा रस्त्याने जात असताना असंख्य पोलीस फौजफाटा हा शासनाने त्यांना रोखण्यासाठी लावण्यात आलेला आहे. काही अंतर हा हल्लाबोल आंदोलन करते हे काही अंतरावर गेल्यावर मात्र तेथे पोलीस प्रशासनाने रविकांत तुपकर यांना अटक केलेली आहे. अटक करून त्यांना पोलीस बंदोबस्तात व्यायाममध्ये जमा करून पोलीस छावणी असलेल्या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. तसेच पोलीस प्रशासनाने त्यांच्यासोबत असलेल्या सर्व कार्यकर्त्यांना तसेच शेतकऱ्यांनाही आपल्या व्हॅनमध्ये बसून त्यांना बंदिस्त करून ठेवलेले आहे. रविकांत तुपकर यांनी पोलीस प्रशासन अटक करीत असताना त्यांनी त्यांना आम्हाला तुम्हाला काय करायचे असेल तर करू शकता, परंतु आम्हाला विधान भवन जायचेच आहे. आम्ही शेतकऱ्याच्या घामाचे दाम मागण्यासाठी आलेलो आहोत. आम्ही शेतकऱ्यांच्या सोयाबीन कापूसला भाव जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आमचे हे आंदोलन चालूच असेल. या अगोदर सुद्धा आमच्या आंदोलनामुळे प्रशासनाने आमच्यासोबत फक्त चर्चाच केलेल्या आहेत, परंतु आमच्या पदरात मात्र काहीच पडलेले नाही. त्यामुळे आजचा हा हल्लाबोल मोर्चा, हल्लाबोल आंदोलन हे विधान भवनवर जाऊन आम्ही तेथे बसलेल्या आमदार खासदारांना त्याचा जबाब मागणार आहोत. त्यासाठी तुम्ही लोकांनी आम्हाला अडवू नये, आम्ही मात्र तिकडे जाणारच आहे. परंतु प्रशासनाने शेतकऱ्यांचे काहीही ऐकले नाही व पोलीस प्रशासनाने रविकांत भाऊ तुपकर यांचा ताफा हा महाराजा चौकात आढळून तेथून त्यांना विधान भवनाकडे न जाऊ देता तिथेच अटक करून घेण्यात आली व अटक करीत असताना श्रीकांत भाऊ तुपकर यांच्या असंख्य कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया ऐकायला मिळाल्या. संतप्त जमाव हा आमच्या किडन्या व आमचे डोळे आणि आमचे शरीराचे अवयव आम्ही हे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना विकण्यासाठी विधान भवनावर चाललो आहे, तेव्हा तुम्ही आम्हाला अडवू नये, तसेच आमच्या नेत्याला तुम्ही अटक करू नये, अशा स्वरूपाची त्यांच्या प्रतिक्रिया या ऐकायला मिळाल्या.
मला सोयाबीनला कमीत कमी नऊ हजार रुपये झाला पाहिजे आणि कापसाला कमीत कमी साडेबारा हजार रुपये भाव खाजगी बाजारामध्ये स्थिर झाला पाहिजे, अशी आमची मागणी आहे.
तर रविकांत तुपकर यांनी सांगितले की आम्हाला तुम्ही गोळ्या घाला, अटक करा, ज्या लावायचं त्या केसेस लावा, परंतु आम्ही माघार घेणार नाही. आम्हाला जोपर्यंत शेतकऱ्यांच्या कापूस आणि सोयाबीनला भाव मिळणार नाही तोपर्यंत आम्ही आमच्या हल्लाबोल आंदोलनावर ठाम आहोत.
सोयाबीन निर्यात करा, सोयाबीन आयात करू नका, तेलावरची ड्युटी वाढवा. सरकारने दिलेला आहे, सरकारने हा शब्द पाळला.
तरी सुद्धा पोलीस प्रशासनाने त्यांना हल्लाबोल आंदोलनातून मधातूनच उचलून गाडीमध्ये घातले व पोलीस छावणीमध्ये आणून जमा केले.
वाणिज्य मंत्री पियुष गोयल आणि राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री अतिथीगृहावर आमची दोन तास बैठक झाली.
त्यासोबतच महिला वर्ग, शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते या सर्वांना पोलीस यंत्रणेने व्हॅनमध्ये आणून पोलीस छावणीत जमा केले आहे.
या बैठकीमध्ये वाणिज्य मंत्र्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही सोयाबीन एक्सपोर्ट करतो, इम्पोर्ट करणार नाही आणि तेलावरची ड्युटी आम्ही वाढवतो.
आपण पाहत आहात I B seven news bureau report, Pralhad Phodke, live Nagpur.
या बाबतीत मी Amitbhai शहांशी बोलून हा निर्णय तातडीने घेतो, हा शब्द त्यांनी आम्हाला दिला होता. त्या घटनेला आता नऊ तारखेला ती गोष्ट झाली होती. आता नऊ तारखेपासून इतके दिवस झाले, अजूनपर्यंत निर्णय झाला नाही. शेतकऱ्यांचा सोयाबीन कापूस न्याय देणार आहे का आम्हाला? आमची भूमिका काय चुकीची आहे? आमचं जगणं मरणं तुम्ही समजून घेणार नाहीये का?
काल मुख्यमंत्र्यांनी सभागृहामध्ये निवेदन दिलं, त्यात सोयाबीन आणि कापसाच्या भावासंदर्भात काही उल्लेख नाही.
अहो, हे मुख्यमंत्री म्हणजे बोलाचाच भात आणि बोलाचीच कडी आहे. मुख्यमंत्र्यांना फारसं कोणी महाराष्ट्रात सिरियस घेत नाही. ते मुख्यमंत्री झाल्यावर म्हणले महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबतील, हे काही आत्महत्या होणार नाही. आणि हे मुख्यमंत्री झाल्यावर सगळ्यात जास्त आत्महत्या वाढल्या. हे पनवती आहे महाराष्ट्राला. असंवैधानिक पद्धतीने यांनी यांनी सरकार बनवलं, त्यांच्यावर नाही कारवाई होत. तिथं कायदा मोडला गेलाय, तिथं कारवाई होत नाही. पण आमच्या सामान्य शेतकऱ्यांवर कारवाई होते.
रवी
आम हा इथं किडण्या विका विकायला शेतकरी आलेले आहेत, लिव्हर विकायला आलेले आहेत. कर्जमुक्ती हे शेतकरी म्हणतात, जरा मग हे शेतकरी म्हणतात आमच्या किडण्या पंच्याहत्तर हजाराला घ्या, आम्हाला कर्जमुक्त करा, आमचं लिव्हर घ्या, आमचे डोळे घ्या, पण आमचं कर्ज सरकारनं फेडावं अशी यांची मागणी आहे.
कुठले शेतकरी आणि किती कर्ज त्यांच्यावर?
सांगा किती कर्ज आहे?
हिंगोली जिल्ह्यातले शेतकरी हो, दोन लाख नव्याण्णव हजार रुपये बँकेचं कर्ज आहे.
माझ्या माझ्यावर तीन लाख पंचवीस झालं दादा, दोन लाख घेतलं होतं. बारा टक्के खाजगी फायनान्स पेक्षाही जास्त व्याज लावलं कर्जाला.
सरकारनं त्याचा एक रुपयाही आम्हाला भ्रष्टाचारातला शिल्लक देऊ नये. फक्त आमचं जेवढं काही कर्ज आहे तेवढ्या कर्जापुरते आमच्या लिव्हरचे, आमच्या अवयवाचे पैसे द्याव आणि आमचं बँकेचं कर्ज परत फेड करा.
तुमच्या जिल्ह्यात असे किती शेतकरी आहे?
हजारो शेतकरी आमच्या जिल्ह्यामध्ये आहेत, ते या सरकारच्या सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे नव्हे, एखाद्या हिंगोली जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये जे काही सोयाबीन कापूस उत्पादक शेतकरी आहेत ते सर्व आज या सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे कर्जबाजारी झालेले आहेत.
महाराष्ट्रभर. आणि दुसरं म्हणजे जे आमदार आमच्या सोयाबीन कापूस पट्ट्यातनं निवडून येतात त्यातला एक अपवादात्मक परिस्थितीत एखाद दोन आमदार सोडला तर आमच्या प्रश्नावर सभागृहात कुणीच बोलत नाही. हे नागपूरचं अधिवेशन हे विदर्भातल्या प्रश्नांवर असतं. पण या
रविभाऊ, तुम्ही इथं कापूस आणि सोयाबीन फेकली आहे, काय तुम्हाला याच्यातून निदर्शन
काय
तुम्हाला वाटतं का विदर्भातल्या
समजलं?
आता आम्हाला मार्केटपर्यंत मार्केटपर्यंत आम्ही सोयाबीन कापूस नेऊ शकत नाही.
प्रश्नावर न्याय मिळाला नाही?
आम्हाला फेकायच्याच मूडमध्ये सगळे शेतकरी आहेत. आम्ही वखर आणला ते घरी सुद्धा आणलेलं नाही, म्हणून आम्ही रस्त्यावर फेकलेलं आहे.
तुम्हाला काय वाटतं, या अधिवेशनात विदर्भाच्या प्रश्नावर चर्चा झाली नाही?
विदर्भातल्या प्रश्नांवर सखोल चर्चा झाली नाही, आम्हाला न्याय मिळाला नाही. आणि हे फक्त अधिवेशन टाइमपास आहे. हुरड्या पार्ट्या करायच्या, ताडोबाची सफर करायची, इकडं तिकडं जायचं, मजा मस्ती करायची आणि एक पिकनिक म्हणून विदर्भातले आमदार, सॉरी महाराष्ट्रातले आमदार या ठिकाणी येतात. नागपूरच्या अधिवेशनात मुंबईच्या प्रश्नावर चर्चा कशाला?
कोट्यावधीचा खर्च करतात.
हा कोट्यावधीचा खर्च यांच्यावर होतो. एसी मध्ये राहतात, मटण पार्ट्या करतात, हुरड्या पार्ट्या करतात. आमच्या प्रश्नाची यांना जाण आहे का नाही? आणि त्यांना सुद्धा आम्ही गावागावात आल्यावर आता अडून जाऊ विचारणार आहे शेतकरी की तुम्ही काय तिथं दाड्या करत बसले होते का? तुम्ही काय तिथं अंडा उभत बसले होते का? आम्ही विधान भवनात जाणार आहोत, आम्हाला विधान भवनात जाऊ द्या अशी पोलिसांना आमची विनंती.
ठीक आहे, ठीक आहे, करा.
सरकार हमसे डरती है.